नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचा सदिच्छा समारंभ व नूतन पोलीस अधीक्षकांचे सोमनाथ घारगे यांचे स्वागत. नगर जिल्ह्यातील नवीन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची मुंबई येथे बदली झाली असून त्यांच्या जागी नूतन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची नियुक्ती करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची मुंबई येथील पोलीस उपायुक्तपदी बदली झाली असून त्यांच्या जागी रायगड येथील पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची नगर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोमनाथ घारगे हे आपल्या कामाने ओळखले जातात. सोमनाथ घारगे यांची पोलीस दलातील चांगला अनुभव असून त्यांनी पूर्वीच्या अनेक महत्त्वाच्या पदावर चांगले काम केले आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमता आणि कौशल्याचे सर्वत्र चांगलीच प्रशंसा झाली आहे. सोमनाथ घारगे यांनी मुंबई पोलीस दलात उपायुक्त म्हणून जबाबदारी सांभाळली. तसेच रायगड येथील छत्रपती संभाजीनगर येथेही पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असताना त्यांचे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि गुन्ह्याची उकल करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांचा अनुभव जिल्ह्याला चांगलाच फायदा होईल. गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी ते यशस्वी होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीही आपल्या कार्यकाळात जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी चांगले प्रयत्न केले असताना त्यांचा अनुभवाचा चांगला फायदा मुंबई पोलीस दलाला होणार आहे. नवचैतन्य निर्माण होणार आहे. या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यातून सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी राकेश ओला साहेबांना शुभेच्छा दिल्या.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी इथं जमलेलो आहोत. खरंच त्यांच्याकडून चार्ज घेताना आणि त्यांच्याबद्दलच्या भावना आपल्याकडून ऐकताना मला खरंच खूप आनंद होत आहे.
जेव्हा जेव्हा मीटिंग्ज वगैरे होतात आणि त्या मीटिंगमध्ये त्या जिल्ह्याचा जो आराखडा असेल किंवा त्या जिल्ह्याचं जे काही मांडलं जातं, खरं तर ह्या जिल्ह्यात मी काम केलेलं असल्यामुळं हा जिल्हा थोडाफार मला माहिती आहे, मी खूप माहिती असं बिलकुल दावा करणार नाही, परंतु वरवरून मला हा जिल्हा माहिती असल्यामुळं खरं तर ज्या स्टेट लेवलच्या मीटिंग्जमध्ये ज्या पद्धतीनं राकेश ओला सर म्हणजे अहिल्यानगर बद्दल जे काही समजा मांडत असताना किंवा त्या जिल्ह्याचं जे स्टॅटिस्टिक्स आम्ही बघायचो आणि 2.5 वर्षाचा कार्यकाल यशस्वीरित्या पार पाडताना त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते खरंच म्हणजे नेत्रदीपक आहे आणि खरंच वाखाणण्यासारखं आहे, हे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटेल. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की म्हणजे खरं तर माझ्या आतापर्यंत 23 वर्ष नोकरी झालेली आहे. नागपूर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, अहिल्यानगर, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सगळीकडे. पण मी एक बघितलं की हा एक असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी व्हरायटी ऑफ क्राईम, पॉलिटिकल सर्व प्रकारच्या कॉम्प्लेक्सिटीज, सर्व प्रकारचे लॉ अँड ऑर्डर्स, म्हणजे पोलिसांच्या संबंधात जे म्हणून चॅलेंज असेल ते या ठिकाणी आहे. म्हणजे जसं म्हणेन की एखादा प्रोबेशनर असेल त्याच्यासाठी म्हणतो ना की एक म्हणजे त्याच्यासाठी एक न शिकण्यासाठी इथं काय नाही असं नाही, असा हा एक आगळा वेगळा जिल्हा हा म्हणजे एक अहिल्यानगर. आणि त्या अहिल्यानगरचं नेतृत्व जे 2.5 वर्ष खंबीरपणे करणारे आणि त्यामध्ये 2 मोठ्या निवडणुका ज्या आहेत त्या अगदी समर्थपणे पार पाडणारे म्हणजे ओला सरांच्याकडनं इथं मी चार्ज घेताना मला अत्यंत आनंद होत आहे. आणि खरं तर त्यांनी जी काही एक बैठक बसवून दिलेली आहे, एक चांगलं फाउंडेशन घालून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती खरं तर काय की बऱ्याच म्हणजे त्यांनी ज्या गोष्टी घालून दिलेल्या आहेत त्याच्यातून मला फक्त पुढं चालायचं आहे. मला असं वाटतं की मला नवीन फार काही करायची गरज पडणार नाही आणि मी फार काही म्हणजे नवीन करणार पण नाही. या सगळ्या म्हणजे तो काय की खरं तर म्हणजे इथं डे टू डे आपण गोष्टी जर आपण करत राहिलो तेच खूप आहे. नवीन करायला मला वाटतंय की फार आपल्याला हे राहणार नाही, कारण इतका मोठा.
एवढा प्रदीर्घ कालावधी काम करण्याची मला, माझ्या टीमला, सर्व अधिकाऱ्यांना संधी मिळाली, ही अतिशय आमच्यासाठी अभिमानाचीच गोष्ट आहे. सरांना पुढील नियुक्त पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांचंही या.
आणि नागरिकांनो, सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. मी 5, 5:15 पर्यंत टाकलेलं होतं. त्याचे आरोपी नाशिक कारागृहातनं 5 वाजता नगरमध्ये पोहोचले, त्यामुळे मला कोर्टात जायला लागलं होतं.
आजचा जो आपल्यासाठी हा जो कार्यक्रम आहे तो की म्हणजे सरांची आपल्याला एवढी सगळी सवय झाली होती, म्हणजे अक्षरशः आम्हाला तर म्हणजे सिटीतल्या तर लोकांना खूपच जास्त, म्हणजे जवळजवळ असा एकही दिवस जायचा नाही की सरांची आम्हाला 5 मिनिट 10 मिनिट किंवा जास्तीत जास्त वेळ आम्हाला मिळायचाच. म्हणजे नवीन सरांनी आम्हाला तेवढा वेळ द्यावा, म्हणजे हे आम्हाला त्या अनुषंगाने मी सांगतोय. तर जसं आता कोकरे साहेबांनी सांगितलं, आयर साहेबांनी सांगितलं, मी यापूर्वी गडचिरोली केलेलं आहे, सोलापूर डिव्हिजन केलेलं आहे, सोलापूर ग्रामीण. परंतु इथं आल्यानंतर ज्यावेळेस पहिल्याच महिन्यात फेब्रुवारी महिन्यात आलो, आपलं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीपासून मागच्या वर्षी जसा वसंत उत्सवाचा कार्यक्रम चालू झाला आणि जसं चालू झाला तसं मला कळालं की ज्यावेळेस मी सरांना फर्स्ट टाइम भेटायला आलो होतो की त्यावेळेस सर
ॲडिशनल SP अहमदनगरमधून. तर सरांबरोबर खरंच काम करण्याचा एक अतिशय दुर्मिळ योगायोग आला. म्हणजे अमोल नेहमी म्हणायचं, सर सरांना सांगा मिरवणुकीत येऊ नका म्हणून, आम्ही बघून घेतो. पण सर नेहमी मिरवणूक, कोणतीही मिरवणूक असू द्या छोटी मोठी, पण सर येणारच. आणि आले तर रिकामे कधी असं येणार नाही, हातात ती मोठी आपली लाठी, मोठी लाठी हातात घेऊन येणार, हेल्मेट. त्यामुळे सगळ्यांना हातात लाठी ठेवायलाच लागायची. आणि विशेष म्हणजे सर अजिबात कुठं बसायचेच नाही. एकदा सर आले मिरवणुकीत की मग सगळ्यांना फिरत राहावं लागायचं. मग आम्ही बघायचो सर कुठं आहे दादा, मग दुसरीकडे जाऊन थोडे एक 5 मिनिटं बसून घेऊया. तर त्यामुळं मिरवणूक अतिशय म्हणजे 2.5 वर्ष झालं एकही मिरवणुकीत एक साधा दगड सुद्धा आला नाही, कधीच नाही आला. हे अतिशय केवळ हे सरांचं सगळं श्रेय होतं. आणि सरांची दुसरी गोष्ट होती की जिथं 2 माणसं लागून बंदोबस्त होऊ शकतं तिथं मला नेहमी म्हणायचे सर बंदोबस्त जास्त लावा तुम्ही. त्यामुळं प्रिकॉशनच एवढी घ्यायची की पुढं काय प्रॉब्लेम होऊन त्यात 50 दिवस वाया घालवण्यापेक्षा आधीच एवढी प्रिकॉशन घ्या की तो प्रॉब्लेमच सॉल्व्ह म्हणजे होता कामा नये तयार. तर सरांची ही खासियत होती. आणि विशेष म्हणजे कोणताही काय प्रॉब्लेम झाला तरी सरांकडे उत्तर असायचं त्याच्यावर, आणि ते पण कधी चिडचिड न करता किंवा कुणालाही राग न रागवता त्यातून सोल्युशन काढणार. म्हणजे मला एक वेळ ज्यावेळी आम्ही इथं आलो, म्हणजे सर ऑक्टोबरमध्ये आले, 22 नोव्हेंबर 2022ला आलो, 1-1.5 महिनाच फक्त जरा व्यवस्थित गेला आणि मकर संक्रांतीचा दिवस होता आणि त्या दिवशी दगडफेक झाली घासगल्लीमध्ये जोरात एकदम, दोन्ही बाजूनी 100-150 लोकांचा मॉब होता, एवढी मोठी दगडफेक झाली आणि तिथून जे सुरुवात झाली, 5-6 महिने आम्हाला काही कळतच नव्हतं. दररोज संध्याकाळ झाली की कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा. एका बाजूने मी यायचो, एका बाजूने सर यायचे, मग हॉस्पिटलला असायचो कोणतरी, मॉब जमायचा आणि हे दररोजच. मग कधी कधी वाटायचं काय चाललंय ना, आपण काय म्हणजे कुठं आलोय हेच कळायचं नाही. पण सरांनी अतिशय म्हणजे पेशन्स.
मध्ये माझ्याकडे संगमनेरचा चार्ज होता, माझ्याकडे बरेच दिवशी शिर्डीचा चार्ज होता, सोमनाथ मतलब आपले आता काय नाही, सोमनाथ वाघचौरे नाही, ते आपले भोसले साहेब तिथे होते त्यावेळी शिर्डीला आणि बरेच अधिकारी पण होते. आणि तसेच शेवगावच्या डिव्हिजन जो नेहमी खाली असायचा तो सोनाई, शनी शिंगणापूर आणि शेवगाव इतका मोठा असा डिव्हिजन व्हायचा, त्याच्यामध्ये खूप गुन्हे घडायचे, इकडे तिकडे पडायचे. मतलब असा इथे काय जसं हे सांगत होतं, प्रशांत सांगत होता, आपले वैभव सांगत होता, बाकी सांगत होता, वेळ भेटायची नाही की काय सुरू आहे काय आहे. आता मी आपल्याला आवर्जून सांगतो, माझे फर्स्ट SP Lakshmi Gautam साहेब होते. आता मला ते आठवत आहे, मी अकोलेपासून निघालो एक अट्रॉसिटीची मतलब पंचनामा करून रात्री, आणि मला इथे रास्त्यामध्ये लोणीपर्यंत पोहोचलो तर माझ्याकडे असा मेसेज आला की इथे आपलं शेवगावकडे जायचं आहे की भाई एक आणखी एक अट्रॉसिटी त्याच्यामध्ये पंचनामा करायचा आहे आणि त्या दिवशीचा आहे. तर ते मी साहेबांशी विचारलं की साहेब असं असं झालेलं आहे. हां बोले तुम जाओ सीधे वहाँ से, ऐसे की मतलब लोणीवरून शेवगावपर्यंत परत असे मतलब आता वेळही भेटायची नाही इथे. तर आता काय आपल्याकडे जे इथे अधिकारी आहे ते ओव्हरबर्डन्ड आहे, ते माहीत आहे मला. आपल्याकडे मनुष्यबलची कमतरता आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मनुष्यबल आहे, लेकिन त्या बनिस्पतीने जे क्राईम आहे ते पण तितकाच जास्त आहे. आपला जिल्हा मोठा आहे, ट्रॅव्हलिंग खूप आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर ताण खूप आहे. लेकिन मला असं वाटत आहे की इतकी जे आपली कमतरता होती या कमी होती, त्यांना आपले जे कर्मचारी त्यांना खूप भक्कम काम केला आणि चांगली पद्धतीने सर्व जे आपले जे आव्हान होते, मोठे मोठे आव्हान, आपल्या सांगू सर्वात मोठा जो आव्हान आपल्याकडे होता ते आपल्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, दोघेही निवडणूक चांगली पद्धतीने पार पाडली. अधिकारी बऱ्यापैकी तेही होते, अधिकारी चेंज झाले नाही, कर्मचारी तेही होते, कोणती गालबोट लागली नाही, कुठेही काही धक्का पोहोचला नाही. एखादी घटना छुटपुट कुठेतरी झाली तर चांगली पद्धतीने आपण हाताळली. संगमनेरमध्ये काही घटना झाली होती ते हाताळली. त्यांच्या व्यतिरिक्त आपले सर्व जे सण उत्सव आहे, आपल्याला इथे आवर्जून सांगतो, इथे जे सर्व सण उत्सव जे प्रशांतने सांगितलं ते पण जे आपला जो मकर संक्रांतचा जो पहिला जे एक घटना घडली होती त्यांच्या नंतर कोणतेही सण उत्सवमध्ये कोणतीही घटना इथे घडली नाही मागच्या 2 वर्षामध्ये. कोणताही सण उत्सव असो, चाहे मोहर्रम असो, आपण 2 मोहर्रमचे बंदोबस्त इथे केले. मला असं वाटत आहे इकडे मोहर्रमचा बंदोबस्त 36 तासचा बंदोबस्त आहे. आपण सर्व मिळून, म्हणजे हा जो मी आपल्याला सांगतो आवर्जून, हा जो एक टीमवर्क होता, म्हणजे काय असा थोडी आहे की मी एकटा केला या अधिकाऱ्याने केला, टीमवर्क आहे. आपले सर्व अंमलदार आपले पुढे पाठीशी होते, गंभीरपणे उभे होते, त्यांनी पण खूप मेहनत घेतली. तो आपले कोणतेही सण उत्सव चांगली पद्धतीने गेले. आपल्याकडे कायदा सुव्यवस्थाचे काही प्रश्न उत्पन्न झाले मागचे 2.5 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये. आपले शेवगावमध्ये घटना झाली, संगमनेरमध्ये काही घटना झाली, राहुरीमध्ये काही घटना झाली, श्रीरामपूरमध्ये झाली, श्रीगोंदामध्ये झाली, पाथर्डीमध्ये झाली. मतलब घटना म्हणजे असं नाही कायदा सुव्यवस्था झाली, लेकिन काही मोठे क्राईम घडले, काही एकदम सेन्सेशनल क्राईम घडले. लेकिन आपल्याला सांगतो की आपली जो टीम होती त्यांनी चांगली पद्धतीने ते सर्व क्राईम जो त्यांचा छडा लावला, सर्व आरोपी पकडले, चांगली पद्धतीने तिथे एकदम टाइमली इंटरव्हेन्शन केला. याच्यामध्ये आम्हाला ते काय आम्हाला म्हणजे जिल्ह्याचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांना इकडचे जो लोक आहेत त्यांच्या पण खूप सहकार्य भेटला. आपले जो मीडियाचे बंधू आहेत त्यांच्या सहकार्य भेटला. आपण त्यांना काही एखादी गोष्टी सांगितली, त्यांनी आपल्याला एखादी गोष्टी सांगितली आणि चांगली पद्धतीने जे जो आपला जो तानाबाना होता चांगली पद्धतीने पुढे गेला. हे एक इम्पॉर्टंट इश्यू आहे. दुसरा, आपण प्रयास इथे केला की प्रयास आता केला की आता आपल्या कर्मचाऱ्यांचा वेलफेअर असो बाकी असो, आपण त्याच्यामध्ये प्रयास केला. आपले चांगली गोष्ट अशी, आपण दोन निवडणूक आपली दोन भरती घेतली, इथे सर्व लोक तेच होते. भरतीमध्ये कोणताही काही प्रॉब्लेम वगैरे आली नाही, कोणतीही कोणी आक्षेप वगैरे कोणी धरला नाही, चांगली पद्धतीने भरती झाली, कोणताही काही प्रॉब्लेम आला नाही. तर हे सर्व जो आहे मी आपल्याला बस आवाजूनही सांगतो, policing is a team work. आपण टीम म्हणून काम करतो. टीमचे काही सदस्य जे होते ते काही मतलब जास्त ते मेहनत घेतात, काही कम घेतात, लेकिन आपण सर्व जे आहे ना एक बॅलन्सिंग जो आहे, बॅलन्सिंग म्हणून आपण नगर जिल्ह्यामध्ये आपण काम केलेलं आहे. अधिकारी जो आहे इथे जे जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम आली अधिकाऱ्यांनी इथे चांगली पद्धतीने उभे राहिले. थोडीफार त्रास झाला लेकिन चांगली पद्धतीने हाताळला. आपले कर्मचारी पण उभे राहिले, कोणताही बंदोबस्त, कोणताही आपली मिरवणूक चांगली पद्धतीने सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपले सर्व लोक उपस्थित राहिले. नियोजन अचूक केला, CCTV लावणे, बॅरिकेटिंग करणे, ते सर्व पद्धत मला असं वाटत आहे की आपले ते जो 2023ची जे आपली मकर संक्रांती तेव्हापासून सुरू झाले आणि ते आता काय मसल मेमरीमध्ये सर्वांचे गेलेले आहे. आता सर्वांना माहीत आहे कसा कसा आपल्याला कसा कसा काय करायचं आहे. आपण इथे खूप चॅलेंजेस होते, चॅलेंजेस चांगली पद्धतीने केला. आपण इथे 8 नवीन पोलीस आहे, पुढच्या भविष्यात ते तयार होणार आहे. आपल्याकडे जे क्वार्टर्सचे काम जलदगतीने सुरू झालेले आहे. आपल्याकडे.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.